नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अजित पवार गटाचे नेते आणि माजी मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी नुकतंच राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांची भेट घेतली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहे. नेमका यावेळी वळसे पाटील काय बोललेत पाहूया.
अनेक ठिकाणी ट्रम्पेटचा फटका बसला.
परंतु एकूणच जसे जसे निकाल लागले आहेत या निकालांच्या संदर्भात तुमच्या दोघांमध्ये काहीच बोलणं झालं नाही, कारण राज्यात
मतदारसंघामध्ये टीका झाली होती,
निकालांच्या संदर्भात चर्चा झाली, पण ती महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये काय काय घडलं त्याच्याबद्दल चर्चा झाली. माझ्या स्वतःच्या निवडणुकीबद्दल काही चर्चा नाही झाली.
पण ज्या पद्धतीने शरद
पण मग
अनेक ठिकाणी
पवारांनी
त्यांचं काय म्हणणं पडलं,
ट्रम्पेटचा फटका बसला.
टीका केली होती,
राज्यात? कारण आता सगळेजण EVM वर खापर फोडतायत, काही जण म्हणतायत की काहीतरी यामध्ये घोळ झालेला आहे, अशा वेगवेगळ्या चर्चा आहे. साहेबांच्या वतीनं अशी काही चर्चा किंवा त्यांनी असं काही सांगितलं की अनपेक्षित निकाल लागलाय, एवढ्या मोठ्या प्रमाणावर विरोधकांची धुळधाण होईल असं वाटलं नव्हतं, असं काही बोलले?
त्यांच्या वतीनं ते काय बोलले हे मला सांगणं उचित नाही, परंतु त्यांनी जनरल अशी चर्चा केली आणि एक वेगळ्या प्रकारची निवडणूक होती असं त्यांचं मत पडलं.
एकूण 9 ठिकाणी ट्रम्पेटचा फटका बसला असा समोर येत आहे.
नाही, इतकी
तुमच्याही मतदारसंघामध्ये त्या पिपाणींनी मतं घेतली आणि त्यामुळे तुम्हालाही त्याचा लाभ झाल्याचं दिसून येतं.
हो, हे खरं आहे. ट्रम्पेटनी काही मतं घेतली, त्याचा लाभ मला पण झाला. पण महाराष्ट्रातल्या बाकीच्या मतदारसंघातल्या निवडणुकीमध्ये ट्रम्पेटचा लाभ झाला किंवा नाही झाला वगैरे याच्यावर काही चर्चा झाली नाही.
शरद पवारांनी ज्या काही शुभेच्छा दिल्या असतील ते काय शब्द होते ते तरी सांगा. शरद पवारांनी आपल्याला शुभेच्छा दिल्या असतील विजयाच्या, काय शब्द होते ते तरी सांगा.
काही नाही, मी त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांचा आशीर्वाद घेतला, बाकी दुसरं काही नाही.
नाही, पण आता पवार गटाचे सुद्धा 10 आमदार निवडून आलेले आहेत.
मन की बात नाही.
चर्चा तुमच्या पार्थ पवार जे अजित पवारचे पुत्र आहेत, त्यांनी असं म्हटलं की काही आमदार येऊ इच्छितात, ते सुद्धा आमच्याकडे आले तर स्वागत आहे. असं काही होऊ शकतं का भविष्यात? पवार गटाचे काही आमदार आपल्या पक्षात येऊ शकतात?
मला माहिती नाही, माझ्याशी तरी कोणाचं काही या बाबतीत बोलणं झालेलं नाही आणि त्यामुळं कोण कोणाशी बोललं आहे, येणार की नाही येणार वगैरे याच्याबद्दल आत्ता बोलणं उचित पण नाही आणि तशी कुठं चर्चा झाली असेल असं मला वाटत पण नाही.
राम शिंदे यांनी अजित पवारांवरती टीका केलेली आहे.
3 खासदार जे आहेत शरद पवार गटाचे ते अजित पवार यांच्या संपर्कात असल्याची माहिती मिळते आणि गेले 1.5-2 तास अजितदादा पण कुठेतरी गुप्त बैठक घेत आहेत. त्यामुळे चर्चा अशी आहे की प्रवेश केला जाऊ शकतो आजच्या दिवसामध्ये. काही तुम्हाला याबद्दल काही कल्पना?
नाही, मला याबद्दल काही कल्पना नाही.
राम शिंदे यांनी अजित पवारांवरती टीका केलेली आहे की कर्जत जामखेडमध्ये माझ्या विरोधात अघोषित करार झालेला होता रोहित पवार यांना निवडून आणण्यासाठी. कसं पाहता? त्यांनी सांगितलं की महायुतीचा धर्म त्या ठिकाणी पाळलं गेलं नाही.
असं काही झालं असेल असं मला वाटत नाही, कारण निवडणुका अशा मॅच फिक्सिंग करून करायच्या नसतात. सरळ सरळ निवडणुका झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ज्यांचा जे उमेदवार विजयी झाला तोच उमेदवार विधानसभेत आला.
पाटील साहेब, निवडणूक झालेली आहे, 1.5-2 वर्षांपूर्वी जे झालं त्याच्यानंतर आता राष्ट्रवादी कुणाची हे सगळे प्रश्न, हे सगळ्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत. आता तुम्हाला असं वाटतं का एक ज्येष्ठ नेते म्हणून की अजित पवार आणि शरद पवार यांनी दोघांनी एकत्र यावं, पुन्हा पक्ष एक व्हावा, अशी काही इच्छा ज्येष्ठ नेते म्हणून?
म्हणजे अजून तर काही तशी चर्चा किंवा विचार हा कोणाच्या समोर आलेला नाही आणि अजून बऱ्याच राजकीय गोष्टी घडायच्या आहेत. अजून मुख्यमंत्री निवडायचे आहेत, मंत्रिमंडळ निवडायचं आहे, विधानसभा अधिवेशन व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर काही कोणी काही चर्चा केली तर हा विषय तेव्हाचा विषय आहे. त्यामुळे आज लगेच कुठल्या पक्षातले लोक कुठल्या पक्षात जातील हे काही मला पटत नाही.
साहेब, एक
आज जो काही कराडमध्ये जो काही व्हिडिओ पुढं आला अजितदादांचा आणि रोहित पवारांचा, त्याच्यानंतर राम शिंदे परत असं म्हणतायत फॅमिली ॲग्रीमेंट होता, तू माझ्या मतदारसंघात लक्ष नको देऊ, तू आणि मी तुझ्या मतदारसंघात लक्ष देणार नाही, अशा प्रकारचा फॅमिली ॲग्रीमेंट त्यांनी शब्द वापरलाय. तुमची प्रतिक्रिया काय आहे?
नाही, याच्यात काही तथ्य आहे असं मला वाटत
नाही, दादांवर थेट आरोप आहे सर, कट कारस्थान केल्याचा.
याच्यात काही तथ्य आहे असं मला वाटत नाही.
जसे म्हटलं साहेब, 98 पासून तुम्ही 98-99 पासून मिनिस्ट्रीमध्ये आहात. मला प्रत्येक प्रश्न विचारायचा आहे की ज्या ज्यावेळेस आघाडी अलायन्सचं गव्हर्नमेंट होतं त्यावेळेस ज्याची संख्या जास्त तो मुख्यमंत्री हा फॉर्म्युला असतो. आत्ता तुम्ही मित्रपक्षामध्ये आणि तुमच्या जागांवर तुमच्या या संदर्भात काय मत आहे?
याबाबतचा निर्णय आमचे जे वरिष्ठ आहेत आणि इतर पक्षाचे जे वरिष्ठ आहेत ते एकत्र बसून निर्णय घेतील. नक्की कोण मुख्यमंत्री होणार, कोणाला त्या पदावर निवडायचं.
Sir, Hindi में.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.